नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठीवर पंधरा मार्चपासून दररोज रात्री साडेनऊ वाजता चल भावा सिटीत हा कार्यक्रम प्रसारित होणार आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध अभिनेता श्रेयस तळपदे करणार असल्याचं समजलंय. माझी तुझी रेशीम गाठ या मालिकेनंतर दोन वर्षांनी श्रेयस तळपदे झी मराठी वाहिनीवर कमबॅक करताना दिसणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण चल सिटीत या कार्यक्रमामध्ये कोणकोणते महिला स्पर्धक असणार आहे हे जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर कोणकोणत्या महिला स्पर्धक या शोमध्ये आहे ते आता बघणार आहोत. तर काजल सोन सोनकर, नीता निर्भावते, श्रुती राऊळ, रेवती अय्यर, प्रणाली घोगरे, ऐश्वर्या आडारकर, किमया रेळे, जोआना अशका, भाग्यश्री मुरकर, अक्षता उकिरडे, गायत्री दातार, अनुश्री माने यांसारख्या ज्या स्पर्धक आहेत ते आपल्याला या शोमध्ये दिसणार आहेत. तर तुम्ही ही मालिका पाहण्यास उत्सुक आहात का? हा शो पाहण्यास उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.